Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. शिवसेनेची तोफ आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्या विजयात किंगमेकर समजले जाणारे उत्तर raigad चे जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी तडकाफडकी राजीनामा दिल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. संतोष भोईर हे शिवसैनिक म्हणून संघटना वाढीसाठी नेहमी प्रयत्नशील भूमिकेत दिसून आले. शिवसेनेची तोफ बनून आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर विरोधकांकडून होणाऱ्या टीकेला परतून लावण्याची जबाबदारी सुद्धा संतोष भोईर यांनी अनेकदा पार पाडली. मग संतोष भोईर यांच्या तडकाफडकी राजीनाम्यामागे नक्की कारण काय असेल याचा शोध घेण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि raigad जिल्ह्यातल्या अनेक कार्यकर्त्यांकडून काही माहिती घेऊन चर्चेमधून काही मुद्दे समोर आले. संतोष भोईर यांनी महेंद्र थोरवे यांच्यासाठी जीवतोड काम केलं. मग महेंद्र थोरवे यांनी संतोष भोईर यांची मनधरणी केली नसेल का? महेंद्र थोरवे यांना संतोष भोईर डोईजड झालेत का? असे अनेक प्रश्न उपस्थित राहिले. पण मुळात संतोष भोईर यांच्या राजीनाम्याचं सत्र महेंद्र थोरवे यांच्या भोवती नसून खासदार आप्पा बारणे यांच्या भोवती फिरतंय. खासदार आप्पा बारणे यांच्या राजकीय वरदहस्तानं उरणमध्ये अतुल भगत यांना जिल्हा प्रमुख पद देण्यात आलं अशी चर्चा आहे. मुळात अतुल भगत यांना आधीसुद्धा अचानक पद देण्यात आलं होतं, पण विधानसभा निवडणुकांमध्ये संतोष भोईर यांचं पद अचानक काढल्यानं महेंद्र थोरवे यांना मोठा फटका बसेल आणि कदाचित आमदारपद हातचं जाईल म्हणून त्या काळापुरतं संतोष भोईर यांना जिल्हा प्रमुख पद देण्यात आलं होतं. अतुल भगत यांनी विधानसभेला mahayutiच्या विरोधात काम केलं. mahayutiमधून उभे असणारे महेश बालदी यांना पराभूत करण्याच्या प्रयत्नात अतुल भगत यांचा पुढाकार होता. अतुल भगत यांनी विरोधी उभे असणारे प्रीतम म्हात्रे यांच्याशी सुद्धा हातमिळवणी केली होती अशी तक्रार भाजपाचे रवी भोईर यांनी पत्र लिहून आप्पा बारणे यांच्याकडे केली होती. मग अशी तक्रार आप्पा बारणे यांच्याकडे केली असतानाही अतुल भगत यांना जिल्हा प्रमुख पद कसं दिलं गेलं? mahayutiच्या उमेदवाराला म्हणजेच महेश बालदी यांना पराभूत करण्याचा आप्पा बारणे यांचाच डाव होता का? तेव्हा महेश बालदी यांच्या विरोधात काम केलं म्हणून आप्पा बारणे यांनी अतुल भगत यांना जिल्हा प्रमुख पद बक्षीस म्हणून बहाल केलं का? हा सुद्धा प्रश्न पडतोय.
ज्यांनी mahayuti च्या विरोधात काम केलं आणि त्यांची तक्रारसुद्धा केली गेली, त्यांना जिल्हाप्रमुख पद देण्यात आप्पा बारणे यांना एवढा इंटरेस्ट का? mahayuti मध्ये गद्दारी करा आणि बढती मिळवा असा फॉर्म्युला शिवसेनेनं आणि विशेषतः आप्पा बारणेंनी रंगवलाय का? आता ह्या प्रश्नांची उत्तरं शिवसैनिकांकडे असली तरी उघडपणे बोलायला कोणी तयार नाहीये. अतुल भगत यांची मनसेमधून हकालपट्टी झाल्याची चर्चा होती आणि त्यानंतर जेमतेम त्यांचा काही वर्षांचा शिवसेनेमध्ये सहभाग आहे, तरीसुद्धा अशा अकार्यक्षम व्यक्तीला जिल्हाप्रमुख पद कसं दिलं असा सवाल शिवसैनिकांनी उपस्थित केलाय. आमदार महेंद्र थोरवे आणि खासदार आप्पा बारणे यांचा काही वाद असेल का आणि त्यामुळे मधल्यामध्ये संतोष भोईर यांचा राजकीय बळी गेला असेल का? उरणमध्ये दुसरा जिल्हाप्रमुख आणि karjat खालापूरमध्ये संतोष भोईर जिल्हाप्रमुख असतील असे प्रस्ताव होते, पण सव्वा तालुक्याचं म्हणजेच फक्त karjat आणि खालापूरचं जिल्हाप्रमुख पद नकोच, द्यायचं असेल तर पूर्ण द्या अशी ठाम भूमिका संतोष भोईर यांची होती. शिवसेना ही पैसे कमावणाऱ्यांची आणि हुजरेगिरी करणाऱ्यांची आहे का असा सवाल संतोष भोईर यांनी वरिष्ठांच्या कानाखाली मारलाय. संघटनेसाठी रक्ताचं पाणी करून जर ही वागणूक मिळत असेल तर कोणतंही पद नको, त्यापेक्षा प्रामाणिक शिवसैनिक राहून काम करणं पसंत करेल अशी प्रतिक्रिया संतोष भोईर यांनी karjat सुपरफास्ट मीडियाला दिलेली आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.